हा हो बाबा.
आराम दिला की नाही?
हे नाही मिस करतायत की कुणाल कुठे आहे, कुणाल कुठे आहे, कुणाला थोडासा टाइम द्यायचा, जरा बाहेर एक राऊंड मारूया, ते नाही.
मी बनवणार होती पण मामींचा हात लागला.
तो रोज फिरून आला ना मामा.
म्हणजे काय रे
<laughs> साधन असतं ना
सा हम्म.
ते म्हटलं. पण आता ती करिश्मा आता ओरिजिनल दिसते ना.
कशी ओरिजिनल
गाववाली,
गोप्या स्पीच.
डान्स तर होणार परत ते ते ते
गोप्या, हो तुम्ही काढताय व्हिडिओ.
गावातली का म्हणजे पहिला मुंबईची वाटत होती ना आलेली. तर
गोप्या, काय बनवतोय तू?
तेच अशा बांगड्या बिंगड्या
ते सांग आपण काय बोलतो, कोबीचे मंचुरियन आणि मंचाव सूप कोण
मंचुरियन चटणी.
मंचुरियन म्हणजे काय, पकोडे
बोलेल?
हो पक हा सूप पण
मंचाव सूप तर सांग. मंचाव सूप
कोण बनवणार आहे
तेजस.
मी नाही बनवणार आहे, मामी मामी बनवणार आहे.
मग?
मी फक्त मदत करून देतो. करिश्मा, मामी आणि श्रद्धा,
चटणी चटणी कोण बनवणार? चटणी
मी
आज कुणाल आज कुणालला आवडतात म्हणून आम्ही
तुम्ही तिघींनी बनवा, महिला दिन आहे ना.
महिला दिनाला महिलाला
मंचुरियन बनवणार.
कोणती चटणी?
आरामच द्यायचा असतो म्हणून महिला दिन बनवलाय लोकांनी.
शेजवान.
मला काय एवढा कोबी कापायला किती तुझी पाठ पीठ दुखली असती बसून बसून.
हा हो बाबा.
आराम दिला की नाही?
हे नाही, पण ती चटणी कोण तू बनवणार आहेस ना?
हा चटणी करी
नाही पण चटणी किती दिवसामध्ये बनणार ते मी विचारते.
लगेच. किती ते किती वेळ आहे?
लगेच इन्स्टंट.
मिरच्या भिजवायच्या सोडून तू लसूणच सोलत राहिले.
चल ना मग लसूण सोलणं जास्ती मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
बोलतो
अरे लसूण न सोलता पण
ते पण आपण गरम पाण्यात हे करू पटकन.
झालंय वाटतं.
चला काय
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, वाजले तर साडेसहा मला वाटतं होऊन गेले असतील, कारण दिवस की नाही मावळायला आला आहे. आणि आमच्याकडे आज असं खास बेत आहे. कुणालच्या आवडीचे पकोडे आमच्याकडे करतात आणि भोप्या सगळं तयारी करतोय. हा बघा खाली दिस कुठे दिसतोय भोप्या? हा बघा, हां सगळं कटिंगचं काम चालू आहे. आणि करिश्मा काय काय बनवणार आहे तू करिश्मा?
मंचाव सूप नाही, शेजवान शेजवान सॉस,
सूप नाही, चटणी.
करिश्मा काहीतरी बनवणार आहे, चटणी वगैरे काहीतरी बनवणार आहे.
शेजवान सॉस. हा
आता बघूया तिला किती जमतंय ते.
ये बाहेर बांधते, ये लवकर.
काय गं, आता ती गेली ती या झाडांना पाणी घालायला. तिला आता लक्षात आलं की माझ्या झाडांना पाणी घालायचं राहिलं, ते पटकन ती धावत आता उठून तिकडे गेलेली आहे.
चादर काय उचलत नाही काय?
आणि आता घरामध्ये थोडंसं काम म्हणजे आता संध्याकाळचं बघा झाडू बिडू काढायचं ते सगळं आता आमचं चालू होणार आहे. कुणालचे बाबा आहेत आतमध्ये, वाघ्या आतमध्ये झोपलेला आहे आणि शेरू आ बघा वाघ्या आला आणि शेरू इथे ना बाहेरच झोपलेला आहे.
कोणीतरी ना ह्याच्यात पाय दिलाय तेजस.
कोणी
ते बघा,
कोणीतरी दिलाय दोन तीन पाय दिसतायत.
अरे वाघ्या शेरू, वाघ्या शेरू
माणसांचे आहेत की?
नाही नाही वाघ्या शेरू.
वाघ्या शेरूचे.
हा मग काय नाही, बारके पाय काय नाही, ते आपण उद्या काट्या लावूया सकाळी.
तर चला आता आपण जाऊया. हा काट्या लावून टाक. तर चला आता जाऊया थोड्या वेळाने किचनमध्ये आणि पकोडे वगैरे जे काही आम्ही बनवू ते तुमच्याशी थोडंफार शेअर करीन, म्हणजे रेसिपी शेअर करूया. <laughs> कुणालचा चेहरा बघा आता झोपून उठलाय तो. सगळीजणं कुणालला मिस करतायत की कुणाल कुठे आहे, कुणाल कुठे आहे, कुणालला दाखवा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार होती पण तो झोपलेला होता, पण आता पण बघा झोपूनच उठलेला आहे. बोल आता थोडंसं बोल, मुंबईला काय करतो, काय म्हणजे जेवतो कुठे, काय सगळ्यांना चिंता लागून राहते असं.
बोल.
कुठे राहतो, काय करतो विचारतात तुला.
<laughs> लाजतंय.
तो टेन्शन मध्ये आला, काय बोलू मी आता पहिला
हां
तो तू
पहिला
लाजर आहे.
सध्या बोल बोला, तू सध्या कुठं राहतोस?
वाक्य काय बोलू तो विचारात पडला.
मी आता मामीकडे राहतो.
हां, मामा मामीकडे ना सगळं व्यवस्थित आहे ना तिथे?
हा.
कामाचं कसं आहे कामाचं तुझ्या?
कामाला आठ ते अकरा.
नाही नाही, कामाचं पण नीट.
अकरा ते आठ हा.
काम कसं आहे म्हणजे तुझं काम काय आहे, कुठे आहे?
चांगलं आहे काम, ग्राफिक डिझायनिंगचं आहे.
हां, नाही मग व्यवस्थित चाललंय ना सगळं आता?
जवळ. हा, चाललं चाललं.
हम्म. सगळेजण तुला आठवण करतात ना, म्हणून म्हटलं छोटीशी क्लिप म्हटलं सगळ्यांशी शेअर करूया.
काय
तर बघा आता कुणालच्या सगळ्यांना आठवण येते. कुणाला तर व्यवस्थित आहे, दोन दिवस आहे फक्त आपल्यासोबत आणि मग परत तो जाणार.
हा.
आता कधी नेक्स्ट मंथ येशील ना परत?
हा, आता
आता कधी सुट्टी भेटेल तेव्हा येणार ना परत? बघू आता.
आता होळीला सुट्टी आहे किती तीन दिवस.
हां,
शनिवार येतो ना, दुसरा आणि चौथा शनिवार आहे ना
मग येशील ना परत?
माझ्या मनातलं बोललास एक तर.
होळीचा.
मग होळीला येणार तू गावाला ना? हे ऐकलं भोप्या, होळीला कुणाला सुट्टी आहे.
होळीला आता बघूया.
हा मग या दोन दिवसासाठी.
आपण होळी खेळूया इथे.
होळीला मामा पण जाणार आहे ना गावी.
मग
मग तू मामासोबत जाणार आहेस?
मामा काहीतरी गुरुवारी जाणार वाटतं.
हां,
मामा सांगतोय होता रात्री मग.
हा, गावी पालखी असेल ना तिकडे पण. मामीचं घर ते स्टँड पासून
कुठे इथे?
हा,
जवळच आहे, माहिती आहे का?
चालेल मग.
शनिवार, रविवार, सोमवार सुट्टी आहे ना.
हा,
आता हे किती वेळा सांग.
ही बघा, ही करिश्मा म्हणजे आमची सुनबाई तिच्या झाडांना पाणी घालते. काहीतरी छोटं छोटं तिने तिथे लावलेलं आहे, ते जेव्हा उगून येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. अगदी आवडीने करते पण काय ग.
मग मी झाडं लावली.
<laughs>
तिला बोललोय जेवढं आवडीने करशील तरच ये.
हां, आणि इथे ही तयारी चालली, तुम्हाला दाखवली मगाशी. इथे हे बघा, हे दोघं जण, हा इथे कुणाल आणि इथे श्रद्धा झाडू वगैरे काढते संध्याकाळची. आणि कुणालचे बाबा कुठे आहेत?
हा काय मामा पण.
हे बघा काय झालं न्यूज.
आराम.
न्यूज ऐकतो, न्यूज न्यूज घ्या, न्यूज.
कसं वाटतंय गावाला येऊन दोन दिवसासाठी?
आनंद आणि आराम. बोला काय म्हणायचं?
आनंद आणि आराम.
हं. थोडा आनंद सेलिब्रेशन करूया थोडा.
हे कशात ठेवलेलं?
कसलं कसलं?
कसला कसला आनंद.
<laughs> चला काय
ते काढायचं बेटा तिथं, ते काढून घेऊया.
काय कशात ठेवलंय पण पाण्यात ना?
पाण्यात.
तुरटीचं पाणी, तुरटीचं. जा त्या चेहऱ्यावर तुझा झोपून उठला चेहरा कसा झोपेतला उठला का झालाय. जा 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 जा.
चेहरा सुकणार नाही ना.
जा तो बॅगेत माझा फेस वॉश आहे.
इथे खिडक्या का बंद केलेल्या? उघड ना, गरम होतंय.
आता मच्छर येईल म्हणून.
मच्छर येईल आता.
नाही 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 मच्छर आहेत आपल्याकडे, मच्छर नाही आहे आमच्या इथं अजिबात मच्छर नाही आहे. गरम होतं खूप, जाम गरमी होते. बाहेरचं हे बघा वातावरण, बाहेरून दाखवते चला तुम्हाला.
ते बोलत होते ना.
आता दोन दिवसासाठी गावाला आलं तर बायकोला थोडासा टाइम द्यायचा, जरा बाहेर एक राऊंड मारूया. ते नाही.
ए बाबा, जा त्याला
चला मला काय,
हा चल चल चल.
राऊंड मारायचंय.
तर मला काय.
ए श्रद्धा, मी आली आहे राऊंड मारून.
हा, जाऊ दे, आम्ही तोपर्यंत लादी बिदी पुसून घेतो.
हां, बाहेर पडा, झाडू फिरव.
बाहेर तेजस मारेल, आम्ही आत पाठीमागे केले.
हां चला, शेरू बघा आलाय आमच्यासोबत, तर एक राऊंड मारतो. दोनच दिवस आहेत ना कुणालचे बाबा, कसे दोन दिवस निघून जातील काय माहीत पण पडणार नाही.
हम्म. काय झालं, आजचा दिवस गेला, उद्याचा दिवस.
गेला गेला गेला. म्हणजे ती आज सकाळी ते आले दहा साडेदहाच्या दरम्यान. आता काय आजचा दिवस तर झाला, आता उद्याचा दिवस, परवा सकाळी लगेच निघणार. आज जागतिक महिला दिन, म्हणजे खरं म्हटलं तर आज आहे ना व्लॉग शूट करायचा नव्हता, पण ते घरामध्ये सगळं आमच्याकडे ते पकोडेचा कार्यक्रम अचानक अचानक नाही, सकाळी ठरवलं होतं आणि जे वातावरण एकदम चांगलं असं आनंदाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे तर चला भोप्यावर म्हणजे बोलायला लागला की मामी व्लॉग करा चालू, वातावरण घराचं छान होतं, म्हणून मग सुरुवात केली शूटिंगला. दम बघा लागतोय बघ,
जराशी चालत नाही ना, जरा चालायची जरा,
चालायचं ना. आता मी आठ दिवस जरी घराच्या बाहेरच नाही पडलेली आहे मी.
मग जरा इकडे वर यायचं जाय.
घरातलं काम इतकं ना सगळं आवरा आवर करेपर्यंत आणि सगळं ते गार्डन बिर्डन साफ करेपर्यंत आठ दिवस गेले.
होतं होतं सगळं बाकी आहे.
आज मी आठ दिवसानंतर घराच्या बाहेर पडले. हा मग श्वास ला फुलतो आणि वयाप्रमाणे त्रास पण होतो ना. चला आता थोडंसं जरा एक राऊंड मारते आणि परत मग रिटर्न
बघ कसा आवाज येतो मशीनचा, मशीनचा आवाज बघ.
काम चालू आहे धरणाचं ना.
नाही, हे धरणाचं काम चालू आहे आता. धरणाच्या आतमध्ये जे खैराची झाडं आहेत ना, ते काढून घेतात लोक आता आपली आपली.
हां हां अच्छा हां हां. आणि आमच्याकडे जे धरणाचं कामाचं बघा बोलले होते ना, जोरशोरमध्ये काम चालू आहे.
तर जाणार
म्हणजे आता काय व्हायला थोडा टाईम नाही, पण काम अगदी जोरशोरमध्ये आहे. तुम्ही बघितलं आज येतं ना?
बघितलं सर्व ते आता हे करतात.
मी त्या साईडला जर का गेली ना तर तुमच्याशी शेअर करेन मी.
ए ए ए पक्षी पकडायला जाऊ नको.
आता माहिती काय झालं, कुणालच्या बाबा आले ट्रेनने, तर गाडी घेऊन जर का आले असते तर बरं झालं असतं. म्हणजे मला असं वाटलं की ते गाडी घेऊन येतील म्हणून, म्हणजे कुठेतरी बाहेर वगैरे जायला मिळालं असतं, पण नाही, ते ट्रेनने आले त्याच्यामुळे सगळं गडबड झाली.
शेरो चल या.
नाहीतर आम्हाला हडपीटला वगैरे जायचं होतं. म्हणजे विचार केला होता की करिश्मा भोप्या आता त्यांचं नवीनच लग्न झालेलं आहे, तर त्यांना देवाच्या पाया वगैरे पडायला न्यायचं होतं, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम ते आता येतील ना तेव्हा गाडी घेऊन येतील.
होईल ना, येईल पुढच्या महिन्यात जाता येईल सगळं पावसाळ्यात.
हां तेव्हा मग करूया, मग त्यांचं पण राहिलं आहे सगळं करू. चला आता जरा एक राऊंड मारते, अंधार व्हायला आलं आहे, नंतर थोड्या वेळाने आपण घरी जाऊन.
हे करून घेते आणि ह्याची पेस्ट असते ना ह्याची मिरचीची, ती टाकते.
हां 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 कसली मिरची वाटून घ्यायचं ना, आता भिजून घालायला वाटून घ्यायच्या त्या आणि मग फोडणी करायची असते, तेच करायचं असतं.
या मिरच्यांची पेस्ट वाटून. हा. हा. हा, तेच.
तर इथे आमच्याकडे आता रात्रीच्या जेवणाची तयारी. तर आज आम्ही काय बनवतो, पकोडे ना, कोबीचे कोबीचे पकोडे बनवतोय कुणालच्या आवडीचे.
महिला दिनाच्या पकोड्या.
बॅकग्राऊंड साऊंड वाजला बघ.
आणि इथे सगळी तयारी बघा चाललेली आमची. हे सगळं कोबीच्या पकोड्याचं सगळं रेडी करून ठेवलंय. आता चटणी बनवायची ना, शेजवान चटणी. तर शेजवान चटणी करिश्मा बनवणार ना, करिश्मा ती बघा बसले, बनवणार आहेस ना बघा.
हा. हो. हो.
तर तिला शेजवान चटणी येते, सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आणि कुठे बनवणार आहे, चुलीवरती.
चुलीवरती शेजवान चटणी.
हम्म चला पटापट. अजून काय हवं?
मग लाईटी बिटी लावायला लागतील मामी बाहेर.
बल्ब लावाय ना आपण, आपल्याला आहे ना मागचा बल्ब, वायर आहे ना ते चटणीमध्ये
कांदा का कापलाय मग?
फुल पार्टी.
टाकायला.
तर इथे शेजवान चटणीची तयारी बघा. ह्या बघा, ह्या सुक्या मिरच्या घेतल्यात लालवाल्या आणि पाण्यामध्ये भिजत घेतले, म्हणजे ठा ठेवल्यात, आपल्याला वाटून घ्यायच्यात. इथे आलं, लसूण, थोडासा कांदा आणि ही पण थोडीशी एक्स्ट्रा लसूण आहे ना सोलून ठेवली, ती पण टाकायची आपल्याला. सगळ्यात आधी ही जी हिरवी <coughs> हिरवी मिरची नाही, लाल मिरची, ठसका लागतो बघा, ती आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. वाटून घेते मी पटापट. तू बनवतेस ना गं?
नाही बनवा तुम्ही.
मग आमच्याकडे प्लॅनिंग आहे ना चेंज झालं आहे. काय मगाशी म्हणालीस ते सांगता खरं?
मी बनवणार होती पण मामींचा हात लागला तर मामी कसे मॅच्युअर आहेत एकदम, सगळं व्यवस्थित मोजून मापून टाकतील म्हणून.
म्हणजे रेसिपी तिची आहे, तिला म्हटलं बनव गं, तर मला म्हणते नाही तुम्ही, म्हणजे कॅमेरा मागे मला मगाशी म्हणत होती नाही तुमचा हात लागला पाहिजे, म्हणजे तुमच्या हाताने टेस्ट अशी वाढेल अजून.
वाढेल अजून चांगली आहे.
रेसिपी करिश्माची आहे, रेसिपी करिश्माची आहे.
हम्म.
तर तेल टाकलंय आता, हे ल काय लसूण आणि आता तूच सांग मला काय करायचं, मी करत जाईन.
लस लसूण आणि आलं. त्याला थोडं चांगलं, म्हणजे एवढं पण नाही, थोडं सॉफ्ट शिजवायचं.
कच्चा ठेवायचं ना थोडंसं आता.
हा कच्चं बक्क सॉफ्ट, आदत नाही पोटाला आपल्या.
आता अच्छा, म्हणजे लालसर. आता कांदा टाकू.
हा टाका कांदा.
आता कांदा बघा टाकते, सगळा टाकू का अर्धा ठेवू?
हा अर्धा ठेवा नाही तर जास्त होईल.
जास्त होईल ना.
आपली चटणी मग कांद्याचीच वाटेल.
आमची ना ही जुगाडवाली चटणी आहे. आता आमच्याकडे जे घरात साहित्य होतं त्यापासून आम्ही आता ही चटणी, हां करिश्माला
बनवलेली चटणी आहे. नो कॉमेंट्स, ओके. बोला मामी.
नाही नाही करिश्माला कशी शेजवान चटणी तिला आवडते ना, त्याच्यामुळे आम्ही आता ही चटणी असं
तिखट बनवतोय, नाही तर आमचा प्लॅन दुसराच होता.
हां कोथिंबीरची चटणी मी करणार.
चटणी बनवायचा होता.
पकोडे पकोडे
पकोडे, हा तेच मंचुरियन मीन्स पकोडे मामी.
आम्ही का पकोडे म्हणतो.
हा तेच पकोडे.
कांदा आता काय हे टाकू, सगळे टाकू ना.
आता हा तुम्ही पेस्ट टाका थोडी, सगळी टाका.
ही बघा मिरचीची पेस्ट, तिखट होणार ना जाम.
त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची आहे, संकेश्वरी आहे आणि बेडकी आहे ना.
हां काश्मीरी मिरची नाही, आपल्या घरातलीच होती.
ती लाल लाल पण दिली ना तुम्ही टाकलेली घरी तुम्ही हे केलेली.
हां ती आपल्या घरचीच मिरची आहे ती. हां आता मीठ टाकू ना पहिला,
हा मग ती ठसा सगळं. हा मीठ टाका, पण थोडंसं शिजू द्या त्याला,
नाही आधी मीठ टाकलं जरा पटकन शिजेल ना.
चांगली शिजेल. हा मग ते लागू नये खाली.
गॅस बारीक कर,
हा
आता ह्याच्यात सगळे सॉसेस टाकायचेत आपण.
कलर चेंज होईल. म्हणजे विनेगर आहे, सोया सॉस,
हा विनेगर कमी टाका कारण की कोक हे टाकलंय ना. हा बस, जास्त नका नाही तर हा पडले तर वाट लागेल.
हे बॉटल लगेच झाकण ना पडलं तर. आणि हे चिली सॉस आहे, किती दोन चमचे घेऊ.
दोन चमचे घ्या, कारण की आपल्याकडे ऑलरेडी.
करिश्माची रेसिपी आहे ना, तिला विचारून मी सगळं करते. आता सगळं असं मिक्स करते.
हां
आणि ते बघा एका वाटीमध्ये ना जरा अंदाज सोड करिश्मा, थोडंसं काळं दिसतं.
कॉर्नफ्लॉवर
हां कॉर्नफ्लॉवर बघा एक चमचा ना असं भिजत घालून ठेवलं आहे. आणि ज्यात मिरच्या आपण भिजत घातल्या ना त्याच पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे.
मामी आता टाका, जरा खाली लागेल.
हां आता हे सॉस आपण टाकूया आतमध्ये.
हां
कर, मिक्स कर. गॅस फास्ट करू.
हा, थोडा करा फास्ट.
कॉर्नफ्लॉवर कधी टाकायचा?
कॉर्नफ्लॉवर आहे ना, ह्याला थोडंसं चांगलं शिजू द्या. आता सगळे सॉस मिक्स होऊ द्या, त्याला टेस्ट येऊ द्या, मग टाका.
हम्म.
मग थोडंसं पाणी ऍड करून कॉर्नफ्लॉवर.
हा, पाणी थोडंसं म्हणजे असं हे आलं पाहिजे.
तेल
उकळी आला.
उकळी.
सुटलं पाहिजे.
हा, तेल नाही सुटणार. तेल सुटायचा टायमिंग मगाचचा होता, याच्यात तेल नाही सुटत.
तेल असं ते भरपूर टाकतं.
हा,
आपण आता जास्त तेलकट नाही,
आपण नाही जास्त तेल.
आपण जास्त तेलकट नाही खायचं म्हणून कमी तेल टाकायचं.
कमी तेल टाकलंय आम्ही. हे सॉस आता व्यवस्थित आता असं परतून घेतलंय. आता हे जे कॉर्नफ्लॉवर आहे ना ते सगळं भिजवलेलं
हा, आणि त्याला टाकून, हा, उकळी म्हणजे थोडा थोडं, मग पाणी टाका.
त्याच्यात टाकते. आता काय उकळी आणायची. अच्छा, पाणी किती टाकायचं?
हे एवढं टाकलं तरी बस होईल.
ग्लासभर पाणी.
ग्लासभर, कारण की मग ते आटतच नंतर.
अच्छा, ह्यात टाक मग.
हा, जेवढं टाकाल ना पाणी तेवढं घट्ट घट्ट होत जाईल.
हम्म.
जसं जसं तुम्ही पाणी टाकल्यावरती थोडं शिजू द्या पीठ, नाही तर पीठ पीठ लागेल.
म्हणजे पाणी टाकलं. कुठे शिकली तू ही रेसिपी?
आमच्या घरच्या समोर ते काका, त्यांचा पण धंदा होता ना, मग त्यांच्या घरी ते बसायला जायची मी बघायला.
हां, मग तेव्हा तू शिकली काय बघ.
शिकली हा. मग तेव्हा मी त्यांच्या इकडे जाऊन जाऊन बघून बघून माझ्या घरी बनवायची.
आता ही चटणी बघ किती झाली, भरपूर झाली कढईवर.
ओ मामी खा.
आता ह्या चटणीला उकळी काढायची आपण.
चारशे रुपयाला गोळी भेटते एक बाबू.
हो ना ग?
हम्म.
ती काय करायची?
उकळी काढायची.
ती द्यायची वर्ष दीड वर्ष काय
टेस्ट कर, टेस्ट करून बघू दे जराशी.
थांबा.
हा गोळी येतात तिथे पाचशे का सातशे रुपयाला येते. म्हणजे वर्षभर वर्ष दीड वर्षाचा अंगावर काय हे होणार नाही.
म्हणजे ती त्यांच्या स्किन
हा, तीन लाखात प्रॉब्लेम होत नाही.
काय
मस्त झाली.
चटणी रेडी आहे.
झाली चटणी ना?
हम्म. चटणी झाले.
जुगाडवाली चटणी.
आता आपण हे मंचुरियन करायला चुलीवर जाऊया. आमचे दोन शेट बघा कसे झोपलेत. वाघुडी, ए वाघुडी.
पकोडे माहिती कोण बनवणार आहे? म्हणजे सगळ्या आळीपाळीने बनवणार आहेत. थोडा वेळ मी करीन, थोडा वेळ कुणालचे बाबा, थोडा वेळ भोप्या, कारण क्वांटिटी जास्त आहे ना म्हणून.
आणि आम्ही पकोडे चुलीवर करणार आहोत.
हा, चुली होता बाहेर बल्ब.
शेरू आणि वाघ्या झोपलेले दोघं पण आता उठलेत. आज बाबा आहे तर घराच्या बाहेर नाही जात आहेत आम्ही दोघं पण.
लांब नाही जायचं.
तेल तापत ठेवलंय मग कोबी पकोडासाठी, आणि तिथे वाघ्या शेरूचं चिकन गरम करत ठेवलंय.
बाजू बाजू
मोबाईल वापरून काय करू?
कुणाल दादा आमचा मोबाईल तेल तापला बघ.
म्हणते ना दादा, आवडीची वस्तू. हे मगाशी आपण पीठ भिजवलेलं ना, त्याच्यात आपण पकोडे करायचे. तो रोज फिरून आला ना मामा की मातीतच बसतो.
मातीत जातो बसतो वरून पण जाऊन मग आता पलंगावर पण बसेल ना.
हम्म.
काय
तर हे रेडी झालेत, आता हळूहळू सगळे रेडी करणार आहोत आम्ही फ्राय करून.
बाबू.
दादा, टेस्ट it, कसे झालेत?
थंड होतात.
जरा थंड होऊ दे हा, मग कडक लागतील, कुरकुरीत. थंड होऊ दे पहिले. बरं.
थांब दादा, हात घे.
परफेक्ट झाले हं. दाख.
मास्टर आम्हाला दादा आमचा टेस्ट करून सांगेल ना. दादा, कसे झालेत?
थंड झालं तर बाबा.
दादाच्या आवडीचा विषय आहे आमच्या पकोडा.
हम्म. दे ना.
शेरूला भूक लागले माझ्या.
लाडच आहे लाड.
लाडा ना लाडा, मागाशी पण लाडा झालेला.
काय आलं बेटा, काय झालं? माझ्या भूक लागली माझ्या सोन्याला.
मला तू रोज त्यांना जेवायला देतेस, मग तो तुलाच हैराण करेल ना.
हम्म.
लाईट आहे ती.
तू खाते आईला शेरूचा खाते, तुला नाही.
रिंगलाईट आहे.
हम्म.
वाघ्याला तर देणार आहे मी, तुझ्या वाटणीचं मी खाणार आहे.
काय?
मग बोलू नको. हे बघ, बघतो कसा
थोडा रसा मार, रसा मार थोडा, सालन मार याला.
लास्ट दाखवायचं.
सालन मार तर.
माझा शेरू बघ कसा बसलाय.
काय सालन असतं ना,
बघा, सालन म्हणजे काय रे?
सार आमचा रस्सा,
सालन त्याला रस्त्याला सालन बोलतात.
त्याला सालन म्हणतात.
चालन.
पण आम्ही रस्सा बोलतो ना आता.
हा शब्द मी कुठे ऐकलेला आहे.
मी सालन,
हा.
तो ह्याच्यात
सालन मीन्स रस्सा.
चालन कुठल्या भाषेत?
उर्दू भाषेत बोलतात सालन.
सालन.
काय माहिती कशात पण बोलतात, मी ऐकलं.
हे उर्दू बोलते.
उर्दू भाषेत बोलतात सालन.
चला वाजत.
साधा.
तुला मी तेच तर म्हटलं, अजून किती करणार ते.
हे आमचं रेडी झालंय.
हे मला घेतो.
मी देते.
तुला चटणी हवी आहे?
आगे शेरू,
तिखट खाण्यात आमचा.
चटणी
तू तू तुम्ही घ्या, तुम्ही
बाबाला चटणी.
आणि
तुम्ही घ्या
घ्या खायला.
मग कोबी पकोडा.
तिघांनी, आम्ही बाबा आम्ही घेऊ.
तुला चटणी.
शेरूला बघा आमच्या.
आणि प्लेट द्या इथे अगोदर.
करिश्माला दे, करिश्मा तू घे जेवायला.
तुला काय चटणी?
मी घेते बाबू.
तुला चटणी
काय तू जेवायला घे म्हटलं.
हम्म.
खायला घे.
बाबू, कशी झाले जरा टेस्ट करून सांग मला.
आरडाओरडा करू नका. ए बघा, शेरू हात लावा.
हा, मी दाखवलं.
शेरू इथे, शेरू.
जरा आता तू टेस्ट करून सांग कशी झाले. तुझं
चांगलं झालं, चांगलं झालं.
हा
फेवरेट आहे ना ते, तुझ्यासाठी स्पेशल बनवलंय आम्ही.
काय बोलते?
थोडं जास्त.
दादा, टेस्ट कसा लागतोय सांग जरा.
चटणी चटणी सांग.
एक नंबर लागेल चटणी.
हा.
चटणी.
हं.
पकोडे खाऊन सगळेजण आमच्याकडे झोप आले, सगळे झोपले आमच्याकडे.
सगळ्यांना झोप आले. सगळे झोपले.
आता वाजलेत रात्रीचे साडे दहा. सगळं काम आवरून झाले घरातलं, झोपायची तयारी. तर चला, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. सकाळी उठायचं लवकर, उद्या सकाळी पण भरपूर अशी कामं ठरवलेली आहेत काय काय करायचं ते. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.